राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाले असले तरी मंत्रिमंडळाचा विस्तार रखडला आहे. सत्ता वाटपाचा तिढा कायम आहे. eknath shinde यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर खाते वाटपाचा तिढा सुटला असल्याची चर्चा होती. मात्र हा तिढा कायम आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde हे शिवसेनेला गृह खातं मिळावं या मागणीसाठी ठाम आहेत. आता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार eknath shinde यांच्या शिवसेनेला गृह खातं मिळणार नसून आणखी एका महत्त्वाचे खाते गमवावं लागणार आहे. विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला प्रचंड बहुमत मिळालं, मात्र सरकार स्थापन होण्यास जवळपास 13 दिवसांचा कालावधी लागला. सत्ता वाटपाच्या मुद्द्यावरून शपथविधीला उशीर झाला असल्याची चर्चा होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknath shinde, अजित पवार यांचाच शपथविधी झाला आहे. खाते वाटपाला चांगलाच वेळ लागत असल्याने राज्यात चर्चांना उधाण आलं होतं. आता खाते वाटपाचा तिढा आज दिल्लीत सुटणार असल्याची दाट शक्यता आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknath shinde, अजित पवार आज दिल्ली दौऱ्यावर आहेत. हे तिन्ही नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांची भेट घेणार आहेत. ही सदिच्छा भेट असली तरी मंत्रिमंडळाची यादी आजच अंतिम होणार असल्याचं म्हटलं जात आहे. भाजपच्या वाट्यातील केवळ दोनच खाती हे मित्रपक्षांना जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. महसूल आणि गृहनिर्माण ही दोनच खाती मित्रपक्षांना देण्याची भाजपची तयारी आहे. नगरविकास खातं शिवसेनेला मिळणार नाही हे जवळपास निश्चित झालं असल्याचे सूत्रांनी सांगितलं. या खात्याऐवजी शिवसेनेला महसूल खातं शिवसेनेला देण्याची तयारी भाजपने दर्शवली आहे.